Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरारमध्ये वंचित बहुजन आघाडी व भारतीय महासभा तसेच तर्फे बौद्ध समाज संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आयुष्मान भीमराव आंबेडकर व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या प्रेरणेने मैत्रेय बुद्ध विहार, विराटनगर, विरार पश्चिम येथे वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडी अध्यक्ष गीता जाधव यांच्या पुढाकाराने बौद्ध समाज संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्यास केंद्रीय सदस्य वंचित बहुजन आघाडी आयुष्मान अशोक सोनाने, प्रदेश युवा महासचिव वंचित बहुजन आघाडी आयुष्मान राजेंद्र पातोडे, बौद्धजन पंचायत समितीचे विरारचे गटप्रतिनिधी आयुष्मान सुरेश मंचेकर, भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य व समता सैनिक दलाचे कमांडर आयुष्मान संतोष जाधव, लोकमतचे वसई कार्यालय प्रमुख आयुष्मान उत्तम लोखंडे, वंचित बहुजन आघाडी विरार महिला आघाडी अध्यक्ष गीता जाधव तसेच वंचितचे पदाधिकारी दयानंद जाधव, सुप्रेश खैरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच सदर मेळाव्यास वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. बौद्ध समाज दौरा बौद्ध समाज संवाद दौरा आयोजित करण्यापाठीमागे काही प्रमुख मुद्दे आहेत, त्याचे विश्लेषण समाजासमोर होणे गरजेचं आहे. जसे की राज्यात लोकसभा निवडणुका राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. आपले संविधानिक अधिकार, S C S T budget, शिक्षण, आरक्षण सर्व धोक्यात आले आहे. याला वेळोवेळी सत्तेत आलेले काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, सेना सर्व समान जबाबदार आहेत. आज देशात आणि राज्यात काय परिस्थिती आहे? ओबीसी आरक्षणप्रमाणेच अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण धोक्यात आहे. शिक्षण हक्क कायदा कमकुवत केला आहे. शिष्यवृत्ती, स्वाधार, संशोधन, अधिच्छा छात्रवृत्ती छात्रवृत्ती, परदेश शिष्यवृत्ती मिळत नाही. समाज कल्याण मंत्री बौद्ध असले तरी परिस्थिती बदलत नाही. जिल्हा परिषद, नगर परिषद शाळा बंद करून खाजगी कंपनीला देण्यात येत आहे. कंत्राटी नोकर भरतीमुळे आरक्षणाशिवाय भरती होत आहे. याला मविआ आणि महायुती सारखेच जबाबदार आहेत. खाजगीकरण, उदारीकरण हे धोरण काँग्रेसने मनमोहन सिंग यांच्या काळात सुरू केले. लॅटरल एंट्री याचा वापर करून काँग्रेसकडून सुरू काँग्रेसकडून सुरू भाजपाने त्याचीच पुनरावृत्ती केली आहे. जुनी पेन्शन योजना काँग्रेस राष्ट्रवादी काळात बंद केली असून पदो पदोन्नतीमधील आरक्षण आरक्षण काँग्रेस राष्ट्रवादी या पक्षांनी आणि आता सेना भाजपने न्यायालया माध्यमातून अडवून ठेवले आहे. देशातील लोकशाही, संविधान या दोन्हीला जेवढा धोका भाजपकडून आहे तेवढा धोका मविआकडून आहे.
वंचितला बी टीम असे का संबोधले जाते? ही काँग्रेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ब्रिटिशांचे हस्तक बनवत होती. मुंबई आणि भंडाऱ्यात बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसनेच केला होता. तीच काँग्रेस अकोल्यात बाळासाहेब आंबेडकर यांचा पराभव करून भाजपचा उमेदवार निवडून आणते. दोन हजार चोवीस मविआने वंचितशी युती होऊ दिली नाही, खापर मात्र वंचितवर उफाडते. काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यांसोबत काय केले तेव्हा आणि आज त्यात काही फरक नाही. काँग्रेसने संविधान रक्षणाचा वंचितचा अजेंडा चोरला, मात्र कधीच संविधान संरक्षण दिले नाही. Telangana, Karnataka S C S T निधी अन्य ठिकाणी वळविण्यात आला, तिथे काँग्रेसची सत्ता आहे. काँग्रेस रामराज्य समर्थक आहे. उपवर्गीकरणाला या राज्यांनी पाठिंबा दिला आहे. इत्यादी मुद्दे प्रामुख्याने संवाद दौऱ्याच्या उद्देशाने समाजासमोर चर्चिले जात आहेत. बौद्ध समाज संवाद दौरा हा समाजाच्या दृष्टीने एक मार्गदर्शक व आशेचा किरण आहे असं म्हणायला हरकत नाही. बोला. स्टार्ट.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव सुरेश सीताराम मंचेकर, बौद्ध पंचायत समिती गट क्रमांक सदोतीस विरार ते सफाळ पालघर विभाग या गटाचे गटबंदी म्हणून या ठिकाणी विरार या ठिकाणी काम करत आहे. काल दिनांक सहा तारीखला सहा सहा तारीख चार दोन हजार पंचवीस रोजी विराटनगर बुधवार या ठिकाणी आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते तथा प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध समाजाला आवाहन केलं आणि त्याप्रमाणे अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये बौद्ध समाज मेळावा आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्त विरार ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव सोनवणे साहेब, त्याचप्रमाणे प्रवक्ते आमचे आदरणीय पातोडे साहेब या ठिकाणी येऊन आम्हा बौद्ध समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे. पुढील वसई तालुक्यातील बौद्ध समाजा हा वंचितचे कसा निगडीत राहील आणि एकत्र कसा येईल असं या ठिकाणी आदरणीय काल प्रवक्ते पातोडे साहेब यांनी आम्हा बौद्ध समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही गटबंदी या नात्याने आम्ही बौद्ध प पंचायत समितीच्या वतीने वंचितला आम्ही समाज कसा जोडला जाईल आणि वंचितची बांधणी ह्या वसई तालुक्यामध्ये कशी होईल या अर्थाने या ठिकाणी काल मार्गदर्शन आम्हाला चांगल्या प्रकारे केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि पुढील त्याप्रमाणे आदेश बाळासाहेब आंबेडकर येते त्याप्रमाणे ह्या ठिकाणी वंचितचं अनेक ठिकाणी समाजाला जोडण्याचं काम बहुजन वर्ग असेल किंवा आपला समाज असेल, जे गटतट असेल किंवा भारतीय बौद्ध सभा आहे आणि बहुजन पंचायत समिती आहे, यांना एक धागा जोडण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी भीमराव आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराव आंबेडकर यांनी समाजाला आवाहन केल्याप्रमाणे निश्चित ह्या तालुक्यात आम्ही वंचित बहुजन आघाडीचा पक्ष कसा वाढेल या ठिकाणी नक्कीच प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार असं या ठिकाणी मला वाटतं.
बरं, आपण समाजाकडून काय अपेक्षा करता?
समाजाला समाजाकडून अपेक्षा एवढीच आहे की आता येणाऱ्या कालखंडामध्ये या ठिकाणी दिवस येणारे हे आपल्यासाठी धोक्याचे आहे आहेत आणि म्हणून समाजाने आम्ही आपण एकत्र येणं ही काळाची गरज आहे. कारण या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टी हे राष्ट्रीय स्तरावर काम करत असताना हिंदू राष्ट्र कसं होईल असं या ठिकाणी त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि म्हणून बौद्ध समाजाने एकत्र येण्याची गरज आहे असं या ठिकाणी मी एक साधा कार्यकर्ता या नाते मला वाटतं.
बरं, आता बाबासाहेबांचे तिन्ही नातू जे वंचितचे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे आनंदराज आपले हे भीमराव आंबेडकर, तर हे तिघेही एकत्र येऊन यापुढे समाजासाठी काम करणार आहेत.
भीमराव.
तर हे समाजाच्यासाठी एक चांगला संदेश आहे. तर याच्यातून समाजाला एक नवी दिशा मिळे मिळेल आणि जे आपलं समाजाला एक चांगलं नेतृत्व कसं मिळेल या उद्देशाने त्यांचा जो प्रयत्न आहे त्याला लोकांचा सुद्धा सहकार्य लागणं, जनतेचं सुद्धा सहकार्य लागणं अपेक्षित आहे. तर त्यांच्या ह्या प्रयत्नांना समाज कितपत साथ देईल आणि ही चळवळ कशी पुढे जाईल याबद्दल आपलं काय वाटतं?
या ठिकाणी प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि आनंदराव आंबेडकर ह्या समाजाला जे आवाहन करत आहेत की आपण आमच्या समाजाचा पण हा एकंदरीत जे मत आहे ते अनेक लोक आम्हाला प्रश्न विचारतात की हे तिघे भाऊ एकत्रच नाही म्हणून. आणि म्हणून एकंदरीत कालचा आपण बुद्धगया महाबोधी विहाराच्या संदर्भात एकंदरीत मोर्चा भीमराव आंबेडकर, आनंद आंबेडकर यांनी समाजाला आवाज दिल्यानंतर अनेक गटतट किंवा अनेक समाजाच्या सामाजिक, धार्मिक, राजकीय असे लोक या ठिकाणी सामील होऊन या ठिकाणी त्यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी एकत्र झालेत. पुढील मला ह्याच अंदू अनुषंगाने मला वाटतं की आमचा समाजाला जे हे तिन्ही भाऊ आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे एकत्र येणं मगाशी मला काळाची गरज आहे. आणि आम्हाला असं वाटतं की हे आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा घराणाशाही आहे, ह्या घराण्याशाहीला आम्ही समाजाने एकत्र येण्याची म काळाची गरज आहे. त्याप्रमाणे कदाचित आम्ही अनेक तालुक्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक वस्त्यामध्ये हा संदेश तिन्ही भावांचा पुढील भविष्यकाळामध्ये एखादी दिशा ठरवण्याचा दिसेल असं एकंदरीत मला वाटतं. बाळासाहेब आंबेडकरांचा एकंदरीत वय आपण एक बहात्तर वर्षाचा आहे. येणाऱ्या निवडणुकी ही तीस येणाऱ्या तीस वर तीस नंतर दोन हजार तीस नंतर कदाचित मला वाटतं आपल्याला भविष्यात आमच्या नवीन पिढीला कधी निवडणुकासुद्धा भाग घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी सामर्थ्य आमच्यामध्ये राहणार नाही. म्हणून एकंदरीत एक नेता आणि एक पक्ष असं या ठिकाणी मला वाटतं आमच्या ह्या अनेक जिल्ह्यामध्ये किंवा राष्ट्रीय स्तरावरती एकमेव वंचित आघाडीचा पक्ष राहावा असं एखादी आमची भूमिका असेल. त्यामुळे समाजाला सुद्धा आम्ही एकत्र करण्याचं काम नक्कीच त्याप्रमाणे तिन्ही भावांचे भीमराव आंबेडकर म्हणा तथा बाळासाहेब आंबेडकर आणि आनंद आंबेडकर हे नक्कीच त्यापासून आम्हाला दिशा देतील आणि दिशेप्रमाणे आपण नक्कीच त्या ठिकाणी वॉर्ड वाईज लेवलला आम्ही कामकाज करण्याचं आम्ही निश्चित करू असं या ठिकाणी मला वाटतं.
Thank you.